Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. श्रीराम मित्र मंडळाचे आणि शहापूर तालुक्यातील मानाच्या दही हंडीचे रौप्य महोत्सवी वर्ष जल्लोषात साजरे केले जाणार. स्वर्गीय दमयंती मानविडे यांच्या स्मरणार्थ दिले जाणार पाच लाख रुपयांचे रोख पारितोषिक. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, कला, क्रीडा, सांस्कृतिक विभागात उल्लेखनीय कामगिरी करणारे श्रीराम मित्र मंडळ वासिंद या समाज उपयोगी मंडळाचे यावर्षी पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. तसेच या मंडळाच्या मानाच्या दहीहंडी उत्सवाला देखील पंचवीस वर्ष पूर्ण होत असून हा दुग्ध शर्करा योग जुळून आला आहे. त्यामुळे श्रीराम मित्र मंडळाचे आणि शहापूर तालुक्यातील मानाच्या दहीहंडीचे रौप्य महोत्सवी वर्ष जल्लोषात साजरे केले जाणार असल्याचे श्रीराम मित्र मंडळाचे अध्यक्ष अनिल मानिवडे यांनी शहापूर गजालीशी बोलताना सांगितले आहे. त्यामुळे यावर्षी रौप्य महोत्सवी दहीहंडी उत्सव ऐतिहासिक ठरणार आहे. श्रीराम मित्र मंडळ आयोजित शहापूर तालुक्यातील मानाची रौप्य महोत्सवी दहीहंडी उत्सव शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेतीन वाजल्यापासून बँक ऑफ बडोदा समोर, लेन नंबर तीन, श्रीरामनगर, वासिंद पश्चिम येथे साजरा केला जाणार आहे. या दहीहंडी उत्सवासाठी मंडळाने स्वर्गीय दमयंती दिगंबर मानिवडे यांच्या स्मरणार्थ प्रथम पारितोषिक व आकर्षक चषक असे एकूण पाच लाख रुपयांच्या बक्षिसांची खैरात ठेवली आहे. यामध्ये आठ थर सलामीसाठी अकरा हजार एकशे अकरा रुपये, सात थर सलामी सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये, सहा थर सलामी तीन हजार तीनशे तेहतीस रुपये, तर पाच थर सलामी एक हजार एकशे अकरा रुपये व आकर्षक चषक असे बक्षीस दिले जाणार आहे. श्रीराम मित्र मंडळाचे रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने मंडळाने बाळगोपाळांसाठी विशेष आकर्षण म्हणून ॲक्टिंगसह वेशभूषा स्पर्धेचे आयोजन सकाळी साडे अकरा ते दुपारी अडीच या वेळेत केले आहे. वेशभूषा स्पर्धा तीन विभागांमध्ये घेतली जाणार असून त्यामध्ये मोठा गट तेरा ते सोळा वर्षांपर्यंत विजेता स्पर्धकास स्वर्गीय सोमनाथ लक्ष्मण देवरे यांच्या स्मरणार्थ पाच हजार एकशे अकरा रुपयांचं, मध्यम गट नऊ ते बारा वर्षापर्यंत विजेता स्पर्धकास स्वर्गीय संदीप सुपडू पाटील यांच्या स्मरणार्थ चार हजार एकशे अकरा रुपयांचं, लहान गट पाच ते आठ वर्षांपर्यंत विजेत्या स्पर्धकास स्वर्गीय मधुकर गोविंद सोनार यांच्या स्मरणार्थ तीन हजार एकशे अकरा रुपयांचं रोख पारितोषिक व चषक, तसेच सहभागी प्रत्येक स्पर्धकास आकर्षक भेटवस्तू दिली जाणार आहे. या संपूर्ण दिवसभराच्या अप्रतिम सोहळ्यासाठी प्रेक्षक महिला भगिनींसाठी आकर्षक पैठणी लकी ड्रॉचे आयोजन देखील करण्यात आले आहे. श्रीराम मित्र मंडळाचे आणि शहापूर तालुक्यातील मानाच्या दहीहंडीचे रौप्य महोत्सवी सोहळ्याचे खास आकर्षण म्हणून मराठी मालिका व पौर्णिमेचा फेरा वेब सिरीज फेम सुप्रसिद्ध अभिनेत्री स्नेहल आयरे या उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे गोविंदा पथकांनो आणि वेशभूषा स्पर्धकांनो, चला तर मग या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी अठ्ठ्याण्णव ब्याण्णव पस्तीस एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तसेच सत्याहत्तर एकोणीस ब्याऐंशी एकोणतीस चौऱ्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क साधा.
श्रीराम मित्र मंडळ आयोजित दहीहंडी उत्सवाचा यावर्षी रौप्य महोत्सव आहे आणि मंडळाचं, श्रीराम मित्र मंडळाचं देखील रौप्य महोत्सव आहे. काय सांगाल आपण याबाबत, कसं काय कार्यक्रमाचं नियोजन आहे?
आमच्या श्रीराम मित्र मंडळाला यावर्षी पंचवीस वर्ष होत आहेत आणि या पंचवीस वर्षामध्ये आमचे श्रीराम मित्र मंडळ विविध कार्यक्रमामध्ये अग्रेसर असते. या विविध कार्यक्रमामध्ये शे गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी वह्या वाटप, पुस्तकं वाटप आणि त्यांच्या शा शालेय उपयोगी वस्तूचे वाटप आम्ही करत असतो. आणि तसेच या वाशिंद परिसरामध्ये आरोग्य शिबिर आणि वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही राबवत असतो. आणि या दहीहंडी उत्सवानिमित्त या परिसरातील मुलांच्या बुद्धीला चालना मिळण्यासाठी वेशभूषा स्पर्धा, विविध प्रकारचे स्पीच त्यांच्याकडून आपण आयोजित करत असतो आणि त्यांना प्रोत्साहनपर आम्ही विविध प्रकारचे बक्षिसं देत असतो. आणि आमच्या श्रीराम मित्र मंडळ याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे आम्ही फक्त या ठराविक शाळा किंवा यासाठी कार्यक्रम करत नसून या आपल्या महाराष्ट्रावर किंवा या समाजामध्ये काही वि भागामध्ये विविध काही संकटे निर्माण झाली तर त्यासाठी सुद्धा आमचे श्रीराम मित्र मंडळ पुढे धावत असतं नेहमी. उदाहरणार्थ सांगली या ठिकाणी आलेल्या महापुरामध्ये अनेक गावे उद्ध्वस्त झाले आणि या गावांमध्ये लोक बेघर झाले आणि ते अनेक प्रकारचे रोग निर्माण झाले. त्यावेळेसुद्धा आमचे श्रीराम मित्र मंडळ या ठिकाणाहून त्यांच्यासाठी रोजचे उपयोग उपयोगी पडणारे वस्तू, त्यांना औषध वगैरे आम्ही या ठिकाणाहून जाऊन तिथं पुरवठा केला. आणि तसेच मग संपूर्ण जगावरती जेव्हा करोना नावाचं एक संकट पसरलेलं होता, मुंबई आणि परिसरातील अनेक लोक यू पी बिहारला जाणारे हजारो लोक रोज या हायवेने जात होते आणि त्यांना अन्न पाणी यासाठी तडफडायचे ते. आणि हे विचार करून आमच्या श्रीराम मित्र मंडळाने रोज एक हजार एक लोकांना आम्ही आमच्या परिसरातील आमच्या महिलासुद्धा आघाडीवर असून रोज त्यांना स्वयंपाक करून भाकऱ्या आणून द्यायचे आणि भाजी वगैरे तयार करून आम्ही त्या हायवेला जाऊन त्यांना रोज हजार एक लोकांना पुरवठा करत होतो. अशा प्रकारचे आमचे श्रीराम मित्र मंडळाचं हे कार्यक्रम पंचवीस वर्षापासून चालू आहे, यापुढे पण चालू राहील. आणि आपलं दहीहंडीचा कार्यक्रम आपल्या तालुक्यामध्ये आमच्यासारखे अग्रेसर असं कोणती संस्था नाही असं मला वाटतं आणि आमचं हे कार्य आम्ही असंच यापुढे चालू ठेवू.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.